ममे अंश जीवलोके जीवभूत सनातन, माझा अंश या भगवंताचा अंश प्रत्येक जीवामध्ये या जीवने या भावनेने प्रवास केला पाहिजे. आपण प्रवास करतो, पण या प्रवास करत असताना चित्त कुठं पाहिजे आपलं? आता प्रत्येक जण आता वारी काही लई लांब आली असं, खूप काही लांब आली असं काही नाही. ऐंशी एकशे वीस शंभर ते एकशे वीस किलोमीटर तुम्ही आले आहात. त्या वारीमध्ये आल्यानंतर चित्त हे फक्त भगवंताच्या चरणाजवळ गेलं पाहिजे. आणि चित्त जर जर भगवंताजवळ नसेल आणि घरी जर असाल तर सर्वांची माफी मागून बोलू का एक गोष्ट, त्या वारीमध्ये न आलेले बरं, कारण चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. ज्ञानोबाराय म्हणतात नामामध्ये चिंतन नसेल, नुसतंच काहीतरी काम नाही म्हणून आला असाल तर ती वारी न केलेली बरी. अंतकरणामध्ये भगवंताचं नाम चिंतन आणि आपल्या भगवंताचं चिंतन करत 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 त्या वारीचं ती भूमी पवित्र करायची तुम्हाला. अंतकरण पवित्र होईल, कधी पवित्र होईल? हरिपाठ करते मुख्य जय गाय पवित्रची होय देह त्याचा. देह पवित्र करण्याची ताकद नाम साधनेमध्ये. काकडा शिकवला, हरिपाठ शिकवला. हरिपाठ ज्याचा पाठ नसेल त्याचा जरी पाठ झाला तरी कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या पवित्रमध्ये पवित्र देह होण्याची ताकद आहे, पवित्र भूमी होण्याची ताकद आहे. या भूमीमध्ये पवित्रता आहे, आता प्रसन्नता निर्माण झालेली आहे. एक वर्षभर हे धुमधुमलेलं भजनाचे टाळ, गाडी जायला मिळ जागा मिळत नव्हती. इतकी ताकद, इतकी वारकरी. आणि या वारकऱ्यांच्या मुखामध्ये राम राम राम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, इतकं सुंदर इतकं सुंदर असं वाटलं मला आता घरी जाऊ नये असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे. कधी दिंडीत असताना. म्हणून दिंडीत असताना दिंडीचे नियम पाळा, कोणाचा राग करू नका, क्रोध करू नका. माझाच परिवार आहे या भावनेने प्रवास करायचा आहे. आपलं आपलं आतरून आपलं उचलायचं आहे. हे शिकवणार काय? दिंडी काय शिकवते माहिती तुम्हाला? आपलं काम आपण करायचं, आपले आथरून आपण उचलायचं, आपलं ताट आपण उचलायचं. जरी समोरचा पंगत देणार असाल तरी त्याला उचलू द्यायचं नाही. का माहिती का? ते पुण्य सर्व त्याचं पुण्य तर मिळणारच आहे त्याला, पण तुम्ही जेवलात ना कमीत कमी तुमची पत्रावळी तुम्ही उचला. पूर्वीच्या काळी काय होतं, ताट आणि तांब्या घेऊन यायची. आता ताट तांब्या आणायला वेळ नाही काय का बरं, पत्रावळ्या निघल्या ना हो. म्हणून ताट तांब्या आणायचा, तो धुवा स्वच्छ धुवायचा, आपला आपण आपल्या त्या पिशवीत मध्ये टाकायचा आणि आपली आपली वारी चालायची. असे वारकरी होते. पूर्वीच्या काळी भाकरी बांधून आणायला लागायच्या. आता मी त्या मुसळगावपासून बघितलं, केळं वाटत होते, बिस्किट वाटत होते, दूध वाटत होते, तरी लोक वारकरी घेत नव्हते. म्हणजे इतकी व्यवस्था चांगली केली आहे. आपल्या जीवाचं कल्याण करून घ्यायचं असेल तर वारीमध्ये आले पाहिजे. वारी कोणी केली महत्वाचं आहे ना. मग आता वारी कोणी केली सांगायला पाहिजे का नाही? तुम्ही म्हणताय वारी करायची वारी करायची, कोणी केली वारी? गिरजेचा कांत त्या भगवान शिवानं जगाचा बाप जगाच्या बापाने वारी केली, तुम्ही आम्ही कोण घेऊन बसलात? ज्या त्या वारीचं पंढरी महात्म्य जर सांगायला गेलो तर भगवान शंकर आल्यानंतर तो नंदी कुठं नंदी, आता आपण त्या सर्व पोहोचल्यानंतर त्या भगवंताचं दर्शन करायचंय. दर्शन करताना काय काय लागतं माहिती तुम्हाला? ते दर्शन करताना नंदी लागतो माहिती का? नंदी भेटला कधी? जरा कधी पहा, त्या वारीला गेल्यानंतर मंदिरात प्रवास केल्यानंतर प्रवेश होतो का नाही माहित नाही, दर्शन होईल का नाही माहित नाही, पण तुम्हाला या वारीमध्ये पांडुरंग कोणाच्या स्वरूपामध्ये, कुत्र्याच्या स्वरूपामध्ये दर्शन देईल, गाईच्या स्वरूपामध्ये दर्शन देईल, एखाद्या वारकऱ्याच्या वारकरी असेल तो वाढायला आला असेल त्याच्या स्वरूपामध्ये दर्शन देईल. कधीतरी एखाद्या गावामध्ये एखादा भिक्षुक असेल, एखादा वेडा असेल, त्याच्या स्वरूपामध्ये पांडुरंग दर्शन देईल. म्हणून तुम्ही जीवनामध्ये या वारीच्या सव्वीस दिवसाच्या प्रवासामध्ये कोणाचाच तिरस्कार करू नका. एखाद्या चुकला असेल त्याला माफ करा, रामकृष्ण हरी म्हणून सोडून द्या, पण त्याच्याशी भांडत बसू नका. आणि चोरांपासून सावध राहा. चोर सुद्धा घुसले, काल कोंदेवाडीमध्ये चोर पकडले, म्हणजे ही अवस्था. म्हणून आजूबाजूच्या पलीकडे लक्ष देऊन जागृत राहा. आजूबाजूला आपला कोण आहे, आपला कोण परिचयाचा आहे, त्याच्याशी संपर्क करा. आणि.